तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Mangrulpir तालुक्यातील ग्राम तराळा येथे अठरा ऑगस्ट रोजी श्री संत भाईजी महाराज येथून जय भोले यांची पूजा अर्चना करून कावड यात्रेला सुरुवात झाली. मराठी महिन्यातील श्रावण मास सध्या चालू आहे. श्रावण मासच्या चौथ्या सोमवारी सकाळी आठ वाजतापासून शिवभक्त तऱ्हाळा येथील भगवान शंकरचे विविध भजन करून भूरकुंड येथून जल आणण्याकरिता जातात. खांद्यावर कावड, मनात शिवभक्ती आणि ओठांवर हर हर महादेवाचा गजर असं हे दृश्य प्रत्येकाला अभिमान वाटणारं असतं. तराळा येथील जय भोले ग्रुपतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावणबाळ महाकाल महादेव पार्वती हनुमान राम लक्ष्मण सीता वेशभूषा साकारण्यात आले होते. अत्यंत शांतता व शिस्तप्रिय वातावरणात हा कावड यात्रा महोत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. M C N news मराठीकरिता दिगंबर आव्हाळे, मंगरुळपीर.